नमस्कार, आपल्या सगळ्यांचे krushnasakhi या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण होळीला करण्याचे 5 महत्त्वाचे उपाय जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मात वर्षभरात अनेक सण उत्सव साजरे केले जातात आणि यातील महत्त्वाच्या उत्सवांपैकी एकच आहे तो सगळ्यांच्या आवडीचा म्हणजे होळी. सध्या मार्च महिना सुरू असून हा महिना आध्यात्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा मानला जातो, कारण या महिन्यात महाशिवरात्री ते होळी असे अनेक प्रमुख व्रतोत्सव साजरे होत आहे. वर्षभरातील सर्वात मोठ्या उत्सवांपैकी आणि मराठी महिन्यामधला शेवटचा उत्सव म्हणजे होळी. दरवर्षी होलिका दहन फाल्गुन शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेच्या रात्री केले जाते. त्यानुसार यंदा 14 मार्च रोजी होळी साजरी होईल, तर दुसऱ्या दिवशी धुलिवंदन केले जाईल. होळीच्या दिवशी विधीप्रमाणे पूजा करण्याचाही नियम आहे. या दिवशी पूजनासह काही उपाय करणे देखील फायद्याचे ठरते. होळीच्या दिवशी केलेल्या उपायामुळे व्यक्तीच्या जीवनातील समस्या सुटतात. तुमच्याही कौटुंबिक जीवनात काही अडचणी असतील तर ही माहिती तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. या व्हिडिओमध्ये आपण होळीच्या दिवशी कोणते उपाय केले पाहिजे याविषयी जाणून घेणार आहे, कारण होळीच्या दिवशी केलेले उपाय हे खूप प्रभावी ठरतात. या उपायांनी जीवनातील संकटे दूर होतात. चला तर मग जाणून घेऊया होळीच्या दिवशी कोणते उपाय केले पाहिजे. होळिका दहनाच्या ठिकाणी होळीमध्ये नारळ, सुपारी आणि विड्याचे पान अर्पण करा. या उपायाने नोकरीशी संबंधित समस्या दूर होतात, तसेच कुटुंबात आनंदाचे वातावरण टिकून राहते. होळिका दहनानंतर तेथील राख आपल्या घरी आणावी. या राखेत मोहरी आणि मीठ घाला. नंतर ही राख एका स्वच्छ भांड्यात ठेवून घरात ठेवा. असे केल्याने घरातील नकारात्मक शक्ती दूर होते. जर राहूमुळे तुमच्या जीवनात संकट निर्माण होत असेल तर होळीच्या दिवशी अवश्य काही उपाय केले पाहिजेत. हा कोणता उपाय आहे ते आपण बघूया. होळीच्या दिवशी एक नारळाची वाटी घ्या, म्हणजे नारळाचा डोल, त्यात तेल, थोडा गूळ घालून ही नारळाची अर्धी वाटी जळत्या होळीत टाका. या उपायाने राहूचा वाईट प्रभाव दूर होतो. काहींना भूतबाधा झाल्याचेही जाणवत असते, तर होळी हा एक महत्त्वाचा सण आहे ज्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तो उपाय कोणता?
ते बघूया. जर तुम्हाला तुमचे घर भूताने पछाडले आहे असे वाटत असेल तर होळी पेटवल्यावर आपल्या घरी थोडी होलिका अग्नी आणा आणि ती अग्नी घराच्या आग्नेय कोपऱ्यात तांब्याच्या किंवा मातीच्या भांड्यात ठेवा आणि मोहरीचे तेल लावून दिवा लावा. होलिका दहनाच्या दुसऱ्या दिवशी होलिकेची राख घरी आणून त्यात मोहरी आणि मीठ मिसळून ठेवा. या दोन्ही उपायाने भूतबाधा झाली असल्यास तसेच नकारात्मक शक्ती किंवा वाईट नजर लागली असल्यास घरापासून ती दूर होईल आणि वाईट शक्तीपासून आपले घर मुक्त होईल. घरातील सुखसमृद्धी आणि संपत्तीसाठी कुटुंबातील प्रत्येक सदस्याने होलिका दहनात तुपात भिजवलेल्या 2 लवंगा, 1 बताशा आणि 1 सुपारी अर्पण करावी. तसेच होळीची 11 वेळा परिक्रमा करताना सुके खोबरे होळीत नैवेद्य म्हणून अर्पण करावे. तर मित्रांनो, हे उपाय केल्याने आपल्याला नक्कीच चांगले अनुभव येतील. हे उपाय या होळीला नक्की करा आणि श्रद्धेने देवाचे नामस्मरण करत जर हे उपाय केले तर तुम्हाला नक्कीच लाभ मिळेल.